ज्या लागत आहे आम्ही पहिले साईडला सांगून दिले होते, मागं मागं लावा दुकानात, आपले झोकेवाले येत्या, तमाशावाले येत्या, त्यांना सुद्धा सांगून दिले मागं मागं लावा. काय झालं सर, ही यात्रा भरती भोलेनाथची आणि बामणावंतांना तर पूर्ण तिथं संडास बांधून दिलं, ते गार्डन बांधून दिलं. आमच्याकडे जागाच उपलब्ध नाही. जरा विचार केला मग आपण जे नवीन लोक आहेत त्यांना जागा कुठे देणार, जागाच उपलब्ध नाही ना. आता गडी होती पहिले, गडीमध्ये ना तमाशे येत होते.
याच्यामध्ये यात्रा जी आहे ती पूर्ण दोन्ही पंख्याला यात्रा भरते, भोसले चौक ते मंदिरापर्यंत यात्रा भरते. आणि जी aurangabad हून जी येणारी पार्किंग आहे तर ती गट नंबर 4मध्ये ती थांबते, आपलं गायरान जमीन असते तर तिथं थांबते. सर, आम्हाला एक विनंती होती, जर MTDC parking त्या दिवशी चालू करते तर यात्रे दिवशी जर आपलं जर पत्र दिलं त्यांना तर ती पार्किंग जर ग्रामपंचायतला जे जर फुल झाली तर आम्हाला जर पर्याय व्यवस्था नसेल तर तिथं गाड्या लावण्यासाठी वाहन तळ देण्यात यावं.
चालूच आहे पार्किंग.
आहे पार्किंग.
पाहिजे म्हणतात ते.
हो.
नाव ठेवा किंवा इथं अशा प्रकारचं होणार नाही. प्रत्येक डिपार्टमेंटनी एक आपलं घरचं जसं आपण लग्न त्या हिशोबानं काम केलं पाहिजे. आणि नाही झाल्यानंतर मग एक दुसऱ्या पडलं, आम्ही तर पहिलं सांगितलं होतं, तुम्ही म्हणणार आम्ही तर लेखी दिलं होतं, असं न करता आपल्याला सर्वांना करायचं आहे ही भावना ठेवा. मग त्यानुसार त्या प्रमाणात जसं आता दुकानवाले त्यांनी इतरांनी काढण्याची वाट न पाहता त्यांनी स्वतःहून बाबा चला एवढं पिरियडसाठी जिथं आहे ते पुढं बसू देऊ नका, आणि ज्यांचं परमनंट त्यांना मग तो इथं बसू नको, तू त्याला स्ट्रिक्टली करा. कारण राहता राहिला या व्यतिरिक्त प्रत्येकाने समन्वयानं सगळ्या गोष्टी करणं आहे. तर हे सगळ्यांनी लक्षात ठेवून आपण पार पाडूया. नाहीतर याचंच काम होतं त्याचंच काम म्हणण्यापेक्षा तो तो एकमेकाला सांगून तो प्रश्न कसा सोडवता येईल आणि ज्यामुळं कोणाला अडचण येणार नाही असं पाहू. आणि जे कोणतं तरी इलिगल मार्गाने कोणाचं ते मध्ये दुसऱ्या मार्गाने मध्ये सोडणे वगैरे वगैरे ते ऐकून घ्या, जे कानावर पडतात ते.
हे आहे म्हणजे अडचणी आहेत ते मागच्या हातमोडे साहेब 1-2 वर्ष यात्रा महोत्सव आमचे गवळी आहे. तर जे आहे त्यामुळे सिक्युरिटी गार्ड्स वाढून पाहिजे. किमान 100ची संख्या असावी गर्दीचे. यावर्षी जी गर्दी जाणार आहे 100, त्याप्रमाणे जे समोर मंदिरासमोर जे दिवे लावतात ते लावू नये यासाठी काहीतरी फक्त सिक्युरिटी ठेवा, तो एक मोठा याचा आहे.
हो, ते लिहून घ्या साहेब.
मंदिरासमोरच्या ज्या वाती आहेत त्या लावू नये तिथे, कारण बरेच
मंदिरासमोर दिवे जे लावतात तेलाचे ते लावू द्यायचे नाही,
आता आपल्याला पब्लिकचं बघायचं हा.
कारण की मोठा अनर्थ होऊ शकतो.
तिथे महिला वगैरे असतात, त्या साड्या वगैरे काही देऊ शकतात. हां, ते मोठे दिवे लावतात तेवढं. अभिषेक दिवसभर बंद असले पाहिजे, नाही कधी कधी सकाळी काही अभिषेक महाशिवरात्र पूर्ण
अभिषेक बंद आहे. अभिषेक बंद आहे. अभिषेक बंदच असतो.
स्ट्रिक्टली
दिवसभर.
अभिषेक बंद. शिवरात्री दिवशी कुणी करत नाही, सगळे सत्कार्य करतात, काही विषय नाही.
तिथे एक बारावाली विहीर आहे परिसरात, त्याचं
त्यात ब्लिचिंग वगैरे टाकून साहेब त्याचा
नाही त्याला वरून ग्रील काहीतरी लोखंड टाकली पाहिजे.
टाकून देऊ, टाकून देऊ.
हां, ते महत्वाचं आहे सर.
लिहून घ्या साहेब तुम्ही. हो.
विहिरीला झाकणाची व्यवस्था करा पाहिजे.
बारावाली विहीर.
परिसराच्या बाहेर काढून ठेवा. मग काही बांबू असतील, काही दगडगोटे असतील, कुठल्याही छोट्या छोट्या वस्तू असतील, त्या परिसरामध्ये कुठल्याही प्रकारच्या काही वस्तू असता कामा नये. आपण इथं आले तर जरा खात्री करा, कारण गर्दी असते, गर्दीमध्ये सांगता येत नाही एखाद्या वेळेस काय होईल. त्यामुळं कुठल्याही प्रकारचे लोखंडी बांबू असतील, दगडगोटे असतील, सगळे काढून आपण बाहेर ठेवून द्या. यासोबत CCTV कॅमेरे PI साहेबांच्या सोबत बसून आपण कसे लावायचे, काय लावायचे त्याचं नियोजन करून घ्या. त्यांच्याप्रमाणे त्यांनी काही सांगितलं तर त्याची व्यवस्था करून घ्या. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था तुमच्या मार्फत झाली पाहिजे भाविकांना. आता जशी सूचना आपल्यातल्या काही जणांनी केली की मोबाईल टॉयलेट आवश्यक आहे, तर नगरपालिका खुलताबाद असेल, संभाजीनगरच्या महापालिका असेल, त्यांच्याशी संपर्क करा. कुठे तुम्हाला अडचण येत असेल तर मला सांगा, मी त्या अधिकाऱ्याशी बोलतो. परंतु आपण जरी आपण व्यवस्था केलेली असली तरी अतिरिक्त व्यवस्था आपण करून ठेवणं गरजेचं आहे. मोठ्या प्रमाणात भाविक वेगवेगळ्या शहरातून, वेगवेगळ्या गावातून आपल्याकडे येतात आणि त्या ठिकाणी पुन्हा परत आपल्या गावाच्या विषयी, आपल्या मंदिर प्रशासनाच्या विषयी कुणाची नाराजी निर्माण न होता कामा नये याची खबरदारी आपण घ्या. मेडिकल ऑफिसरला सूचना आहे की तुम्ही तुमच्या पथकाच्या नेमणुका करा, त्याचे आदेश तहसीलदार यांच्याकडे देऊन द्या. त्यामध्ये तुमच्या मेडिकल ऑफिसर आणि पथक जे आहे त्या प्रत्येकाचे नाव, मोबाईल नंबर याच्या सगळं आदेश त्यांना द्या. मोबाईल तुमच्या ज्या हे आहे व्हॅन ती इथं आणून ठेवा. गरज पडले अजून कुठून घ्यायचे तर तसं तुमच्या THO ना बोला, उपलब्ध करून घ्या. जर कमी पडले तर मला सांगा, मी बोलतो. 108 ला आणू नका, कारण इमर्जन्सीला जर कुठून काही फोन आला तर मग ते इथून जाणार नाही आणि मग त्या ठिकाणी परत नव्याने अडचण होईल. त्यामुळं ॲम्ब्युलन्स व्हिडिओ साहेब तुम्ही तुमच्या THO साहेबांना बोलून 1, 2, 3 एक्स्ट्रा मागवून ठेवा, काय फरक पडणार नाही, पण 1-2 एक्स्ट्रा असाव्यात. गरज पडली ग्रामीण रुग्णालयाची एखादी घ्या, तिथल्या MS ला मी बोलून घेतो. पण औषधी साठा आणि हे सगळे व्यवस्था तुमच्याकडून त्या ठिकाणी झाली पाहिजे. तुमच्या हिशोबाने मेडिकल ऑफिसर तुम्ही किती तास काम करू शकता? 24 तासाची आपली ड्युटी आहे, साधारणतः त्याप्रमाणे 2 शिफ्ट मध्ये तुम्ही करून घ्या.
दोन शिफ्ट मध्ये करून घ्यायचं.
7 ते 9 आदेश राहू द्या सगळ्या पथकाचे.
7, 8, 9 3 दिवस.
जरी रात्री सुरू असेल तरी 7 तारखेला ठेवा. 7 तारीख, 8 तारीख आणि 9 तारीख 3 दिवस तुमच्या तिथं असले पाहिजे. बरेचसे भाविक रात्री इथं मुक्कामाला पण असू शकतात, त्यामुळे ती व्यवस्था तुमच्याकडून झाली पाहिजे. BRC ला तुमचे काही रस्ते आहेत, जसे आपण थोड्यापूर्वी सूचना केली त्याप्रमाणे जिथं कुठं खड्डे असतील, रस्त्याच्या पंख्याच्या ठिकाणी कट झालेला असेल ते व्यवस्था पूर्ण करून घ्या. MSCBच्या पण आपल्याकडून सूचना त्यांना द्या. त्यांचं जे डीपी आहे त्या ठिकाणी त्यांच्या एक पथकाच्या नेमणुका करायला सांगा आणि त्यांचे मोबाईल नंबर, त्या व्यक्तीचं नाव आणि मोबाईल नंबर आदेश काढून आपल्याकडे घ्या. इमर्जन्सीला जर आपल्याला गरज पडली तर त्या व्यक्तीला आपल्याला डायरेक्ट संपर्क करता येईल. अशा पद्धतीचं आपण नियोजन करू. राहिलं तुमचं काही लोकल जे दर्शन आहे त्या संदर्भात पोलीस प्रशासन आणि आपण एकत्रित बसून करत आहोत. त्यावरती काही अजून सुयोग्य मार्ग काही काढता येईल आपण सगळ्यांनी प्रयत्न करू. प्रशासन आणि आपल्या सगळ्यांमार्फत. आणि दुकानदारांना माझी सूचना आहे की जेवढं सामंजस्यानं होईल तेवढंच तुम्हालाही चांगलं आहे आणि आम्हालाही चांगलं आहे.
100% सर, काहीच अडचण नाही, आम्ही करतो.
कुठेही आपल्याला कायद्याचा वापर करायची गरज पडू देऊ नये अशी माझी अपेक्षा तुमच्याकडून आहे. त्यामुळं दुकानाची जी हद्द आहे तिथपर्यंतच त्यांना ठेवायला लावा. त्याच्या पुढे जर कुणी येत असेल तर ते बिलकुल तुम्ही स्वतःहून काढायला सांगा, नाहीतर नाही लागायला मग काय होईल की त्यांचं नुकसान होण्याइतपत आम्हाला पाऊल उचलायला लावू देऊ नका. कारण प्रश्न काय असतो की भाविकांचा असतो, त्याच्याही पेक्षा आपत्ती व्यवस्थापनचा आहे. सगळ्यात पहिलं प्राधान्य पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन आपत्ती व्यवस्थापनाला देतं, त्याच्यानंतर व्यक्तीला देतं. व्यक्ती हा शेवटचा घटक आहे. त्या ठिकाणी आम्हाला सार्वजनिक हित महत्वाचं असतं, त्यामुळे आम्ही पहिल्यांदा सार्वजनिक हित बघू. त्यामुळे तुम्ही जितकं 2 पाऊल पुढे या तेवढे 10 पावलं आम्ही पुढे तुमच्यासाठी येऊ.
100%
त्यामुळे तुम्ही तुमच्याकडून आम्हाला पोलीस प्रशासनाला आणि मंदिर प्रशासनाला जशी अपेक्षा आहे त्या पद्धतीने तुमचं सहकार्य आम्हाला लाभू.
असोसिएशननी सहकार्य करायचंय.
प्रत्येक वेळेस सहकार्य करतो, आपल्या दुकानात सगळ्या आतमध्येच आहे आतापर्यंत.
मला तुमची दुकानं बंद करायच्या नाही, लक्षात घ्या. काही लोक आता दुसऱ्या दिवशी बंद करून टाकेल, मला बंद करायचं नाही.
ऐका ना, एक दोन मिनिटं दुकानदाराचा विषय निघाला म्हणून सांगतो.
नाही नाही नाही.
आतापर्यंत एक दोन.
सर, आज ते बैठक झाली महाशिवरात्रीच्या निमित्ताने, काय विषय होता?
महाशिवरात्रीच्या अनुषंगाने मंदिर प्रशासन आणि तालुका प्रशासन यांच्यामार्फत येणाऱ्या भाविकांसाठी उपाययोजना करण्याच्या अनुषंगाने आज या ठिकाणी आम्ही बैठक बोलावलेली होती. यामध्ये महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांनी कशा पद्धतीनं काम करावं, यामध्ये आरोग्य विभाग, पंचायत समितीचा विभाग, MSCB या सगळ्यांच्या प्रत्येकाच्या कामकाजाची पद्धत ही शासनाने ठरवून दिलेल्या आपत्ती व्यवस्थापनाच्या अनुषंगानं प्रत्येकाचा आढावा घेतला. या अनुषंगानं पाणी पुरवठा असेल, स्वच्छतागृहाची व्यवस्था असेल, त्यासोबत येणाऱ्या भाविकांच्या आरोग्याच्या व्यवस्थेच्या अनुषंगाने मेडिकल ऑफिसर आणि त्यांचे पथक यांच्या नेमणुका करणं, या सगळ्या अनुषंगानं आजची या ठिकाणी आम्ही आढावा बैठक घेतलेली आणि त्याची पूर्वतयारी पुढच्या 2-3 दिवसामध्ये सुरू होऊन जाईल.
सर, आपला इनिशियल.
नाही ते म्हणजे कसं आहे माहिती आहे का, बरेचसे लोक असे असतात ते शिवरात्र पकडत नाही.
नाही, कारण मग किती लोक?
जेवणाची आपली जी आपण कुपन नाही, अंदाजे किती लोक राहते म्हणजे त्यांना सांगून देतो ना आम्ही.
तर त्या गोष्टी प्रकर्षाने आपल्याला फुलफिल करता आल्या पाहिजे आणि जेणेकरून काय होईल की भाविक येतात तिथे गैरसोय होऊन ते नाराज होऊन जातात. दुसरा विषय असा आहे की शिवालय तीर्थकुंड जे आहे त्या ठिकाणी नुकतेच संगीत कारंजे इन्स्टॉल केलेले आहेत, ते अजून सुरूही झालेले नाही. परंतु काही भाविक काय करतात, त्या ठिकाणी आंघोळीला वगैरे जातात किंवा तिथून जल वगैरे घेतात, तर ते पूर्णपणे ब्लॉक झाल्यामुळं काय होतं की भाविकांना खाली उतरता येत नाही आणि उतरले तर वरही चढता येत नाही. तर तिथेही जीवनाची म्हणजे जीवितहानीची शक्यता नाकारता येत नाही. त्या ठिकाणी ऑब्झर्वेशन टीम ठेवणं आपल्याला गरजेचं आहे. हे 2-3 ऑब्झर्वेशन होते.
रोज़ नई खबरों को देखने के लिए हमारे aurangabad samachar चैनल को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए हमारे बेल आइकन को दबाइए ताकि हर खबर की नोटिफिकेशन आपको मिलती रहे।